SM star Marathi.
नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही विशेष घडामोडी.
डिग्रज कऱ्हाळे ते सावळी रस्ता पुराच्या पाण्यानं वाहून गेला. तर या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे शेती पिकाचे मोठे नुकसान. हिंगोली तालुक्यातील डिग्रज कऱ्हाळे ते सावळी हा मुख्य रस्ता आणि पूल गेल्या 7 दिवसापूर्वी झालेल्या मुसळधार पावसाने वाहून गेला आहे. यामुळे या रस्त्यावरील जवळपास 10 ते 12 गावच्या येणाऱ्या जाणाऱ्या शेतकरी व शाळकरी मुलांना येण्या जाण्यासाठी मोठा त्रास सहन करावा लागत आहे. हा रस्ता पुराच्या पाण्याने तुटून गेल्याने शेतकऱ्यांना खत बियाणे नेण्यास फार मोठी पंचायत होत आहे. तरी संबंधित विभागाने डिग्रज कऱ्हाळे ते सावळी हा रस्ता तात्काळ दुरुस्त करण्यासाठी लवकरात लवकर पावले उचलावीत, अशी मागणी शेतकरी व शाळकरी मुलांकडून होत आहे. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पांडुरंग कराळेसह सिद्धार्थ कुरे.